नमस्कार, मी आदित्य आशिष कुलकर्णी. मी सिल्वर क्रेस्ट स्कूलचा विद्यार्थी आहे आणि चौथीतून पाचवीत जाणार आहे. संस्कृत संवर्धन संघ आळंदी देवाची पुणे आयोजित संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये मी भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायामधील सातवा आणि आठवा श्लोक म्हणून दाखवणार आहे. भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायात भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला ज्ञान कर्म संन्यास योग सांगितला आहे. सातवा आणि आठवा श्लोक आपल्या देशाच्या सद्य परिस्थितीला अतिशय पूरक आहे. सातवा श्लोक, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. हे भारता, जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास आणि अधर्माची वाढ होत असते तेव्हा तेव्हाच मी माझे रूप रचतो, म्हणजेच आकार घेऊन लोकां लोकांसमोर प्रगट होतो. आठवा श्लोक, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. सज्जनांच्या उद्धारासाठी, पापकर्म करणाऱ्यांचा नाश करण्यासाठी आणि धर्माची उत्तम प्रकारे स्थापना करण्यासाठी मी युगायुगात प्रगट होतो.